गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती स्वागत आहे. मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आरवी, good morning.
Good morning.
Hello.
Hello.
बघा, आरवी आमची सकाळ सकाळीच रेडी झालेली आहे. तर मँगो कलर ड्रेस घातलाय ना, येल्लो. तर बघा, आरवी आमची सकाळ सकाळी हे घेतलेलं आहे, पर्स वगैरे घेऊन बसलेले आहे आणि आज घातलेला आहे मँगो कलरचा तिचा ड्रेस. आरवी आवरून आता कुठं चालले बघूया. काय काय पडते मंडळी? तर बघा, आम्ही रेडी झालेलो आहे. तर आरवी बघा आमची रेडी झालेली आहे.
Good morning.
Good morning.
Hello.
Hello. तर मंडळी, कसे आहात? ये भैया, भैयो, ए भैयो, वाव, आता भीती वाटत नाही ना बाळा?
माझा हे फोटोच नाही.
बघा, भैया आमचा पहिला. मंडळी, भैया आमचा आंघोळ करून आलेला आहे. तर केस वाळवणं चालू आहे. ॲक्च्युली काय होतं, लहान मुलांची केस वाळवली ना तर त्यांना आजारी वगैरे पडत नाहीत किंवा एकदम खडखडीत होतात. वरती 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 कर. हम्म, ओके. आज मँगो ड्रेस घातलेला आहे. मँगो ड्रेस आहे ना. ती सकाळ सकाळी पर्स वगैरे घेऊन रेडी झालेली आहे. तर आता कुठं जायचं आहे तिला काय माहीत. कुठं जायचं आहे अरवी ग? पर्स घेऊन तयार झाले, कुठं जायचं आहे? कुठं जायचं आहे बाळा? कुठं जाणार आहे तू? पर्स घेऊन तयार झालेस.
बाजारला.
बाजारला? बाजार बाजारातून काय आणणार मग? ते दोन जोड आमची बसलेले आहेत. आता भैया बिन जाऊन गेलेला आहे तिथं. तर भैया, तू काय करायला आला तिथं?
डीमार्टला जाऊया.
कुठं जाऊया?
डीमार्टला जाऊया.
डीमार्टला काय आहे डीमार्टला?
डीमार्ट.
काय करायचंय तिथं जाऊन?
मँगो आणायचा.
मँगो आणायचा आहे. तुझा ड्रेस मँगो आहे, मँगो कलर ड्रेस घातलाय ना?
आणि त्याच्यामध्ये येलो कलरला मँगो आणायचा आहे.
हो, येल्लोच आहे, येल्लोच आहे. मँगो कलर, येल्लो कलर एकच आहे.
मँगो आणि येलो कलर.
बघा, आमचे आरवी भैया किती छान बसलेले आहेत सकाळी आवरून. ची जोड कशी बसली आहे कार्टून बघत मोबाईलवरती.
हा, आमलेट किती?
तर खूप वेळ झाला आरवी, जेवायचं आता बस.
आमलेट किती?
आमलेट, आमलेट भैया खाणार? आरवी खाणार तो? बघत बघत चला लवकर, बास आता. ए, चला खाली, चला खाली लवकर.
मी बघणार.
नाही खाली. सायकल पाडून असे खेळतात का? बघा, भैयाड्यानं आमच्या सायकल पाडलेली आहे. भैया, अशी सायकल खेळतात? <laughs> हा बघा आरवी, भैया बघ सायकल किती छान पळवतोय. पळव भैया, पळव पळव. हे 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 छान छान.
बास कर. नाही.
ए, आरवी म्हणायचं नाही, दीदी म्हणायचं, दीदी.
तिथे नाही. आधी नाही.
ए, दीदी म्हणायचं.
नाही, आई म्हणते.
ए, दीदी म्हणायचं.
आई आई म्हणायचे टांगी.
ए टोंग्या, दीदी म्हणायचं.
बाय टांगी. अरे टांगी.
मोठे ना ते
अरे टांगी.
खाली. हा बघ आता कोणता कलर येतोय.
ग्रीन. ग्रीन नाही.
कोणता कलर आहे आता? आतमध्ये कोणता कलर आहे बाया?
ग्रे.
कोणता कलर आहे?
रेड.
रेड.
आणि मध्ये ब्राऊन आहे, ब्लॅक.
ओके. आणि ब्लॅक कलरचं त्याच्यामध्ये काय आहे का आत? ब्लॅक कलरचं ते काय आहे मध्ये?
मध्ये
बिया आहेत, बिया.
सीड्स.
बिया.
सीड्स. हा आहेत का? कोण कोण खाणार आहे वॉटरमेलन आता?
ज्युसी ज्युसी वॉटरमेलन आहेत ना.
कोण कोण खाणार भैया?
ज्यूस बनवणार आहे.
ज्यूस नाही बनवायचा, डायरेक्ट खायचं.
गुड गुड.
जा, टेस्ट करून सांग.
नाही.
त्याच्यात प्रोटीन आहेत, प्रोटीन. आणि ते गोड गोड असतं, एकदम गोड. खा लवकर, खा लवकर. बघ तिथं किती काय काय लावलं आहे का. हो हो.
एक सेकंड, मी हँड वॉश करून तुला.
मंडळी शुभ सायंकाळ सर्वांना. तर बघू शकता संध्याकाळ इव्हिनिंगचं वातावरण खूप छान झालेलं आहे. आम्ही आलेलो आहे आरवी भैयाच्या सायकलच्या प्रॅक्टिससाठी.
वरती जाऊ द्या भैया, वरती जाऊ दे.
तर भैयाने घेतलेले स्कूटर आणि आरवी सायकलची प्रॅक्टिस करत आहे. तर आरवी बघा, हा जो चढ आहे ना छोटासा, तर इथून वरती तिला मारता येत नाही सायकल, तर ते मी शिकवत आहे. म्हणजे नॉर्मल जे आहे ते रस्ता असतो तिथं आरवी सायकल चालवते, पण थोडासा चढ असेल ना तर तिथं तिला जमत नाही आहे. त्याच्यासाठी मी तिला स्पीडमध्ये कशी सायकलवर न्यायची ते सांगतोय.
केला.
जा त्या तिथून जाऊन ये, पलीकडून पलीकडून जाऊन ये.
लर.
तर बघा आत्ता मी आरवी भैयासाठी पुढून जाऊन यायला सांगितलेलं आहे. तर बघूया आता काय करतात दोघे. तर बघू शकता, तर आता दोघे पण चाललेले आहेत. तर प्रिया पण आलेले आहे. तर प्रिया कुठं तर हळदी कुंकाला जाऊन आलेले आहे. तर त्याच्यामुळे आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढलेले आहे. तर फोटो काढल्यानंतर डायरेक्टली बघा खूप वेळ झालेला आहे. तर आता आम्ही वरती जाणार आहोत. तर मंडळी आपण आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.